यानंतर जाणार Aurangabad मध्ये, कारण Aurangabad शहरातल्या घाटी रुग्णालयाचे निवासी डॉक्टर संपावर गेलेत. पगार त्यांना मिळाला नाहीये, त्यामुळे हे डॉक्टर संपावर गेलेत. डॉक्टर संपावर गेल्यामुळे इथल्या कोविड सेंटरवर मात्र परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण हे डॉक्टर कोविड सेंटरसाठी सुद्धा काम करतायत.
Aurangabad घाटी रुग्णालयाचे निवासी डॉक्टर्स हे आजपासून संपावर गेलेले आहेत. एकमेव मागणी आहे त्यांची, गेल्या अनेक महिन्यांपासून जे आहे त्यांचे पगार झालेले नाहीत आणि मागच्या 8 दिवसापूर्वीच इथल्या जे आहेत घाटीच्या डीन कानन येळीकर यांनी 2 दिवसामध्ये स्टायफंड जमा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे हे आंदोलन काही वेळ थांबवण्यात आलं होतं. मात्र आता त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही, त्यामुळे आता आपण बघू शकतो की घाटीतले सगळे निवासी डॉक्टर जे आहेत संपावर गेलेले आहेत आणि आता याचे वेगवेगळे परिणाम होऊ शकतात, कारण घाटीमध्ये कोविड सेंटर आहे, त्या ठिकाणीही हे डॉक्टर सगळी सेवा देत आहेत. आता हेच डॉक्टर जर बाहेर आले आणि corona डॉक्टर आणि इतर जे रुग्ण आहेत त्यांच्या सेवेबद्दलचं काय, हा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मात्र प्रशासन गेल्या अनेक दिवसापासून जे आहे त्यांच्या स्टायफंडसाठी पैसे देऊ एवढंच बोलताय, मात्र कधी देणार माहीत नाही. डॉक्टर्स आहेत माझ्यासोबत. सर, काय म्हणणं आहे नेमकं, शेवटी तुम्हाला आज संप करावाच लागला?
सर, आमचा 3 महिन्यापासून पगार वगैरे काही झालेला नाही. आम्ही 24 तास इथे रुग्णसेवा देतो, कोविड, नॉन कोविड सगळे. मुख्यमंत्री म्हणतात की डॉक्टरांनी समोर येऊन काम करावं. आम्ही काम करतो इथं, आमचा जीव धोक्यात घालतो. आमचे आई वडील पण त्याच्यात हे असतात, परेशान असतात घरी. तरी पण आता मग घरी पैसे मागतात, लागतात, गरजा आहे आमच्या, आमच्या पण स्वतःच्या आर्थिक गरजा आहे, तर ते आम्ही पुरवणार कसं जर आमचा पगार नाही झाला तर?
किती दिवसाचे पगार तुमचे राहिले?
आत्ता 2.5 महिन्याची 82 दिवसाची स्टायपेंड आत्तापर्यंत झालेलं नाही आहे. आम्ही एक 15 दिवस झालं त्यांच्या प्रशासनाच्या आणि सरकारांना आवाहन करतो की आमची स्टायपेंड करा, स्टायपेंड करा, पण त्याच्यावर त्यांचा रिस्पॉन्स आलेला नाही आहे.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पण गणेशोत्सव म्हणजे चैतन्याचा उत्सव आता पुढचे 10 दिवस असणार आहे आणि या गणरायाचं स्वागत तुम्ही केलं असेल, त्याची प्रतिष्ठापना केली असेल तर त्याची प्रार्थना सुद्धा तुम्ही घरूनच करा. शक्यतो बाहेर पडू नका, घरी राहा, सुरक्षित राहा असं आवाहन आम्ही वारंवार करतोय.